मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळनेरमध्ये भव्य रक्तदान शिबिर. पिंपळनेर, 22 जुलै रोजी महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आणि माजी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळनेर येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात आज एका भव्य रक्तदान शिबिराचे विशेष आयोजन करण्यात आले. या शुभप्रसंगी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा पिंपळनेर यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या शिबिरासाठी नंदुरबार येथील जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर व त्यांचे संपूर्ण पथक उपस्थित होते. त्यांनी रक्तसंकलनाचे कार्य यशस्वीपणे पार पाडले. सकाळपासूनच शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दुपारपर्यंत 40 रक्तदात्यांनी यशस्वीपणे रक्तदान केले. आयोजकांनी दिलेल्या माहितीनुसार सायंकाळपर्यंत 120 ते 200 रक्तदात्यांचे रक्तदान करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. विशेष म्हणजे भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी स्वतः रक्तदान करून या सामाजिक उपक्रमाला प्रोत्साहन दिले. भाजपच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनीही शिबिराच्या यशस्वी आयोजनात महत्वाची भूमिका बजावली. रक्तदान हे एक श्रेष्ठ दान असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या शिबिरामुळे गरजू रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. या समाजोपयोगी आयोजनाबद्दल पिंपळनेर भाजपचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आज दिनांक 22 जुलै रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा वाढदिवस दिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने प्रदेशाने दिलेल्या कार्यक्रमानुसार संपूर्ण राज्यभरात महारक्तदान शिबिर म्हणून साजरा करण्यात येतो आहे. तर धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर मंडळ या ठिकाणी सुद्धा देवेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी आतापर्यंत 30 ते 40 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान दिलेलं आहे आणि 3 ते 4 वाजेपर्यंत अजून 120 ते 130 लोक या ठिकाणी रक्तदान देतील आणि देवेंद्र भाऊ यांना रक्तदानाच्या स्वरूपाने पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या तर्फे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत.